Welcome back to the Ishanvi's channel. तर व्लॉगचं टायटल पाहिल्यानंतर तुम्हाला कळालेलंच असेल, Ishanvi तिच्या गावी आलेली आहे आणि Ishanviची पूर्ण फॅमिली ही गावी एकत्र जमा झालेली आहे. ती कशासाठी ते तुम्हाला कळालेलंच असेल. आज आहे ज्येष्ठ गौरी आव्हान. तर आम्ही गौरी पूजनासाठी दरवर्षी गावाकडे जातो आणि आत्ताच ज्येष्ठ गौरींना आव्हान दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ही Ishanviची आजी आहे. तर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भागात ह्या वेगवेगळ्या पद्धती असतात, पण ही जी पद्धत आहे ज्येष्ठ गौरी आव्हान किंवा पूजन आणि विसर्जन हे तिन्ही दिवस सगळीकडे सारखेच असतात. आता आली आली आत्ता आलेली आहे Ishanviची चाची, चाचू आणि Ishanviचा भाऊ दक्ष. ही आहे Ishanviची बहीण प्रिशा आणि Ishanviची ही आहे प्रिशू मम्मा आणि Ishanviची आजी पण तिथे आहे.
हम्म, जय कर, जय कर, नमस्कार. हा, गुड. हम्म, पाया पड आता. ते बघ मम्मा कशी पाया पडती. हम्म, तसं पाया पडा. हा.
तर आत्ता आलेली आहे Ishanviची बहीण प्रिशू आणि Ishanviची प्रिशू मम्मा, त्या देखील पूजा करत आहेत. अ, ज्येष्ठ गौरींचं आव्हान झालेलं आहे आणि सगळे नमस्कार करत आहेत आणि घरात खरंच खूप छान असं प्रसन्न वातावरण निर्माण झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता.
A few moments later.
तर इकडे तयारी कशाची चालू आहे बरं? तर इकडे तयारी चालू आहे महालक्ष्म्यांना या, अ, चिबाडीपासून बनवलेल्या घरामध्ये उभं करण्याची. तर यावेळेस Ishanviच्या, अ, स्वीटा आतूच्या डोक्यामध्ये एक नवीच कल्पना होती की आपण या चिबाडीपासून एक घर बनवूया आणि त्यात महालक्ष्म्यांना उभे करूया.
दक्षी, दक्षी, इकडे बघ, इकडे इकडे इकडे, दक्षी इकडे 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 इकडे, हाय कर. आतमध्ये नको जाऊ. हाय हाय, हे बघ मम्मा काय करेल, इकडे बघ मम्मा.
तर इकडे Ishanviची चाची बसलेली आहे जात्यांना रंग देत आणि जाते तराजू आणि पायली यांना रंग देत ती बसलेली आहे. आणि Ishanviची इकडे छोटी आई, छोटी आजी स्वयंपाकात व्यस्त आहे आणि Ishanviची जी आजी आहे ती घरकामात व्यस्त आहे. प्रत्येकजण आपलं आपलं काम करण्यामध्ये व्यस्त आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आत्ता आम्ही इकडे गणपतीसाठी म्हणजे Ishanviची जी आत्या आजी आहे तिकडे आरतीसाठी आलेलो आहोत. संध्याकाळचे सात वाजलेले आहेत आणि आरतीची तयारी सुरू आहे आणि सगळेजण इथे जमा झालेले आहेत. तर Ishanviची चाची, Ishanviची आत्तू, Ishanviची प्रिशू मम्मा हे सगळेजण, Ishanviची छोटी आई ही आहे, छोटी आई आणि प्रिशू सगळेजण आरतीसाठी सज्ज आहेत.
तुम्हीच पकडा.
पूर्वी प्रेम सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वप्ने मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. हार गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभ शोभरा.
विट्यावरची सावली तेच माझी माऊली, माऊलीच्या घरात जाऊन सकाळी उठून शाळेत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया.
घेतलं.
The next day.
तर आज आहे ज्येष्ठ गौरी पूजनाचा दिवस आणि दुपारची वेळ झालेली आहे. Ishanviची आजी आणि Ishanviची आत्तू जे आहे ते कामामध्ये आहेत. तर Ishanviची जी आत्तू आहे ती तोरण बनवत आहेत आणि Ishanviची जी आजी आहे ती वस्त्रांना हळद कुंकाचे बोटं लावत आहे. आणि इकडे Ishanviची छोटी आई जी आहे ती दिवे फळं करत आहेत आणि Ishanviची जी प्रिशू मम्मा आहे ती कपड्यांच्या घड्या करत आहेत. तर प्रत्येकजण आपापल्या कामात आहेत. आणि Ishanviच्या छोट्या आईने बनवलेली आहे ही लक्ष्मी. तर ती जी असते ती त्या दिव्या फळांमध्ये ठेवली जाते. आत्ता झालेली आहे सायंकाळ आणि Ishanviची चाची जी आहे ते हाताचे ठसे भिंतीवर उमटवत आहे. घरातल्या सुनेने हाताचे ठसे असे भिंतीवर उमटवायचे असतात, ते हळदीचे ठसे आहेत. गौरींचे आगमन ज्येष्ठा नक्षत्रावर होते म्हणून तिला ज्येष्ठा गौरी असे म्हणतात. तसेच गौरीने असुरांचा संहार केला व शरण आलेल्या स्त्रियांना आणि त्यांच्या कुटुंबाला तसेच पृथ्वीवरील प्रत्येकांना सुखी केले. महालक्ष्मीच्या कृपाप्रसादाने आपल्याला सौभाग्य प्राप्त झाले म्हणून तेव्हापासून सर्व स्त्रिया हे महालक्ष्मी गौरीची पूजा करू लागल्या असे म्हणतात. तर तुम्ही पाहू शकता हाताचे ठसे ही Ishanviची चाची उमटवत आहे आणि मी जे आहे ते कुंकाचे बोट असे लावत आहे. तर तुम्ही पाहू शकता. आत्ता Ishanviची आत्तू आलेली आहे, स्वीटा आत्तू तयार होऊन छानपैकी पूजेसाठी. आणि ही आहे शिवानी दीदी, ती पण Ishanviची आत्तूच आहे. तर दोघी छानपैकी तयार होऊन आलेले आहेत पूजेसाठी. आणि इकडे कोण तयार झालं तर इकडे Ishanviची छोटी बहीण प्रिशा तयार झालेली आहे आणि खूप गोड दिसत आहे. ती देखील पूजेसाठी निघालेली आहे. आता Ishanviचे छोटे बाबा आणि छोटी आई हे पूजा करत आहेत.
तर इकडे Ishanviची प्रिशू मामा बसलेली आहे, त्या देखील पूजेसाठी आरतीसाठी तयार होऊन बसलेल्या आहेत. आणि इकडे आहे Ishanviची आत्या आजी आणि इकडे बसलेले आहेत Ishanviच्या पणजी, तिकडे आहे प्रिशूचे मामा आणि छोटे बाबा. देवींना आता केळीच्या पानावर नैवेद्य दाखवलेला आहे आणि नैवेद्यामध्ये छान अशी पुरणाची पोळी, ताकाची कढी, आमटी, भजी, पापड, पंचामृत आणि असे वेगवेगळे पदार्थ आम्ही देवीला अर्पण केलेले आहेत. आणि सगळ्यात जे आवडीचं खाद्य आहे देवीचं पदार्थ आहे तो म्हणजे ज्वारीच्या पिठाची आंबील आणि आंबाड्याची भाजी, ती आवर्जून दाखवली जाते. आणि दिवेफळ लावलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं वाटतंय आता नैवेद्य दिल्यानंतर.
हा, लक्ष्मीच्या खूप खूप शुभेच्छा.
लक्ष्मीच्या खूप खूप शुभेच्छा असे लक्ष्मी.
हम्म काय ते?
तर आता आम्ही जात्याला, उखळाला, मुसळ आणि तराजू असे इथे दिवे लावलेले आहेत. तर आत्ता Ishanviचे चाचू आणि चाची आरती करणार आहेत. आणि खरंच घरात कुठला सण असला ना की किती छान वाटतं आणि एकत्रित तो सण साजरा करण्यात एक वेगळाच आनंद, वेगळीच मजा असते. तर सगळेजण जमा झालेले आहेत आणि Ishanviचे चाचू आणि चाची आरती करणार आहेत.
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उट शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय.
पुढं पुढं हाताला पकड, इथं अवघड नाही, हाताला पकड.
बाई.
मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्मा मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुर मर्दनी दैत्यासुर मर्दनी संजीवनी. जय देव जय देव. जैसे नाही चारी श्रमलो परंतु न.
हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. बोला महालक्ष्मी माता की जय, शीतला माता की जय.
घ्या, घे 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 लवकर.
मोरया मोर.
कर बंद कर. घे
थांब.
इथं म्हणून लागली ना.
हा
घे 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 घ्या, चला लवकर लवकर.
इथंच आली मधी. मी दोघांचं तिघाचं घेऊ लागले तर.
मम्माचे ना बाबाने ना आग हातात टाकलं होतं आणि असं केलं.
हो बापरे.
Later.
कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरी कर्णी घागरिया.
The next day.
Welcome back to Ishanvi channel. Good morning. मी गावी आली लक्ष्मीसाठी. लक्ष्मीचं तुम्हाला माहिती आहे, तर आता लक्ष्मी संपली. हळदी कुंकू होता आणि लक्ष्मी होती, ती दोन संपली आता.
हम्म
मग आता लक्ष्मी झाली, नंतर काय येते?
हम्म
गणपती तर ते झाला,
गणपती आपले गणपती पण झाले दीड दिवसाचे. लक्ष्मीसाठी आपण गावी पण आलो आणि लक्ष्मीचा व्हिडिओ तुम्ही पहा पूर्ण. आमच्या गावाकडच्या लक्ष्म्या कशा वाटल्या?
आता नवरात्री येणार आहे.
हा, आम्ही सगळ्या फेस्टिवलची अशी वाटच पाहत असतो. <laughs> हा, आणि व्हिडिओ आणि हे आपलं घर गावाकडचं दाखव म्हण.
चला मी दाखवते. हे आमचं गावाचं घर.
हम्म सकाळी सकाळी सकाळ झाली ना.
हे इथे थोडे आणि हे डीजे डीजे कुठे लावायचं का?
हा, नाही नको, कूलर नको लावू. इकडे किचन दाखव आपलं.
किचन किचन
हम्म किचन कुठे? हे आपलं.
किचन.
हा,
आणि थोडे चॉकलेट आणले,
नाही खायचे हा सकाळी सकाळी. हा
थोडे आणले, मला आवडतात, मग मी रात्री खाते.
ठीक आहे. हे बघ, दूध तापवायला ठेवलं.
चहा तापायला ठेवलं.
फ्रीज आहे ग बाळा, फ्रीज नको ना ओपन करून दाखवू.
फ्रीजमध्ये सॉस कोण ठेवतात ग?
सॉस नाही खायचा आपण. चला आता इकडे चला.
चला आपण दक्षला भेटायला जाऊया.
हम्म
थांब थांब, मला येऊ तर दे.
हा ये.
चला
कुठे चाललो आपण?
दक्षा घरी.
दक्षा घरी नाही, दक्षच घरी आहे. <laughs> दक्ष झोपला असेल ग.
आपण
झोपलाय का दक्ष?
तिथं कुठला ट्रॅक्टर ट्रॅक्टर दक्षाचं बीजे फोन दक्षा, हे बघ हे बघ, तिथे बघ तिथे बघ तिथे बघ.
दक्ष, हाय दक्ष. दक्षू, ए दक्षू. नाही, त्याचं फोन मध्ये लक्ष आहे, जाऊ दे.
नो नो दक्षा.
अरे तसं नाही करायचं दक्षू. हम्म
इकडे आमची आतू आहे, म्हणजे पूनम, माझ्या पप्पाची भाऊ आहे सर म्हणून.
बहीण, पप्पाची बहीण.
हा
<laughs> आणि तुझी कोण?
आतू.
हा, हे बघा इकडं आतू पण उठली. गुड मॉर्निंग बोल.
गुड मॉर्निंग आतू.
सकाळ झाली.
आमचा गणपती बाई
हा गणपती आहे, दहा दिवसाचा गणपती असतो ना. हम्म
बघा, तिथं पण नाही.
हो हो तिथं पण आहे, किती सुंदर आहे. हे बघ किती छान हॉर्स आहेत.
दक्ष हे मान तुटली.
हा <laughs> हो हो दक्षचा फोटो ग तो निघाला ना. हा चला आता आपण भेटूया हम्म, चलो.
उद्या. Bye bye.